आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आज शरद पवार यांची छत्रपती संभाजीनगरात भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी या दोघांमध्ये गुरुवारी रात्री पाथरीमध्ये बंद दरवाजाआड चर्चा झाली होती. प्रदेशाध्यक्ष पाटील हे निष्ठावान कार्यकर्त्यांच्या संवाद साधण्यासाठी प्रदेशाध्यक्ष पाटील हे निष्ठावान कार्यकर्त्यांच्या संवाद साधण्याच्या निमित्तानं गुरुवारी रात्री परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. तेव्हा त्यांचं पाथरीत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी जोरदार स्वागत केलं. दुर्राणी यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या स्वागत सोहळ्याला मोठ्या संख्येनं त्यांचे समर्थक उपस्थित होते. तर स्वागताच्या समारंभानंतर स्नेहभोजन पाठोपाठ या दोघांमध्ये बंद दरवाजाआड चर्चा झाली. त्या चर्चेबद्दल दोघांनीही अधिकृत माहिती दिली नसली तरी माजी आमदार दुर्राणी हे विधान परिषदेवर पुन्हा वर्णी न लागल्यानं उपमुख्यमंत्री पवार यांच्यावर नाराज असल्याची चर्चा होती. त्या नाराजीतूनच ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात दाखल होऊ इच्छित होते. त्यामुळेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समवेत दुर्राणी यांनी प्रवेशपूर्व चर्चा केली होती. आज अपेक्षेप्रमाणे बाबाजानी दुर्राणी यांनी शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुंबई येथील राष्ट्रीय स्मारक लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे या मागणीसाठी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्जुन पंडित व विश्वजित वाघमारे यांनी प्राणांतिक आमरण उपोषण सुरू केलं आहे. या प्राणांतिक आमरण उपोषणाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार तसंच पॅन्थर सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दीपक केदार यांनी सरकारवर टीकेची झोड उठवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक त्वरित पूर्ण करावं अशी मागणी केली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्मभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अवमान करण्याचं काम ही व्यवस्था करत आलेली आहे. बाजूचं तेलंगणा राज्य असो, आंध्र असो किंवा सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा असो, अनेक स्मारकं झाले, राष्ट्रीय स्मारकं झाले, परंतु 11 वर्ष इंदू मिलची जागा मिळवण्यासाठी संघर्ष केला आणि पुन्हा 25 वर्ष असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक जे इंदू मिलमध्ये होतं याची वाट बघावं लागते. दुर्दैवाने बाबासाहेब आंबेडकरांचा हा अवमान आहे आणि याचा आम्ही निषेध करतो.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारनं जाहीर केलेल्या योजना सर्व समाज घटकांना सामावून घेणाऱ्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते वयोश्री योजनांपर्यंत अनेक योजना सामाजिक परिवर्तन घडवून आणणाऱ्या आहेत. मात्र विरोधक त्याचा अपप्रचार करत आहेत. लोकांची दिशाभूल त्यांच्याकडून होतीये. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार आणा, योजना कायम राहतील, अशी स्पष्टोक्ती आमदार रत्नाकर गुट्टे यांनी दिली. पुणेच्या गजानन मंगल कार्यालय इथं आयोजित नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांच्या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी आमदार गुट्टे यांच्यासह आमदार राजू नवघरे, माधव कदम, संतोष मुरकुटे, प्रताप भैया देशमुख, दिगंबरराव कराळे यांच्यासह महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक व युवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान झिरो फाट्याहून पूर्णेपर्यंत दुचाकीची भव्य अशी रॅली काढण्यात आली. ग्रामपातळीवरील हवामानाचा अचूक अंदाज मिळण्यासाठी यंत्रणा उभारण्यात येते का, याविषयी विद्यापीठाच्या हवामान विभागास सूचित केलं. या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तरं मिळत असल्यामुळं शेतकऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करावं आणि हा कार्यक्रम शेतीविषयक प्रश्नोत्तरावर भर देणारा ठेवावा, असं आवाहन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. विद्यापीठाच्या शिक्षण संचालनालय व कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं कीटकशास्त्र विभागातील क्रॉपसॅप प्रकल्पांतर्गत ऑनलाईन शेतकरी शास्त्रज्ञ कृषी संवाद कार्यक्रमाचा चौथा भाग कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर भगवान आसेवार यांच्या मार्गदर्शनाखाली 26 जुलै रोजी सायंकाळी 7 ते 8:30च्या दरम्यान संपन्न झाला. यावेळी कृषी सहसंचालक साहेबराव दिवेकर, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय डॉक्टर तुकाराम मोटे, डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर, भाऊसाहेब बराटे, डॉक्टर प्रशांत देशमुख आदींची उपस्थिती होती. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील बहुचर्चित 11 रस्त्यांच्या कामासाठी 68 कोटी 68 लाख रुपये निधीला मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातून प्रशासकीय मान्यता मिळाली असून हे खराब रस्ते दर्जोन्नती होऊन दळणवळणास अधिक चांगले रस्ते उपलब्ध होणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली. ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी दळणवळण प्रभावी करण्याच्या हेतून रस्ते निर्मिती आणि दुरुस्तीकडे आमदार गुट्टे यांनी विशेष लक्ष दिले. एवढंच नाही तर मतदारसंघातील उर्वरित रस्त्याच्या कामासाठी निधी उपलब्ध करून घेण्यासाठी त्यांचा पाठपुरावा आजही सुरू आहे. हा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार रत्नाकर गुट्टे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहेत. आमदार गुट्टे यांच्या प्रयत्नानं या रस्त्यांच्या विकास कामाला मंजुरी मिळाल्याच असल्यानं मागील अनेक वर्षापासूनचे प्रश्न आता मार्गी लागणार आहेत.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
रात्रगस्तीवर असलेल्या पोलिसांना मानवत ते पाळोदी रोडवर रस्त्याच्या कडेला एक संशयित वाहन उभं असल्याचं दिसलं. पोलीस वाहनाला पाहून सदर वाहन पळविण्याच्या प्रयत्नात असतानाच वाहन रस्त्याखाली असलेल्या चिखलात अडकलं. पोलिसांनी वाहनातील संशयितांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याजवळ दरोड्यासाठी लागणारं साहित्य मिळून आलंय. ही कारवाई 27 जुलै रोजी पहाटे 3:30च्या सुमाराला मानवत पोलिसांनी केली आहे. या आरोपींवर मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याजवळून गाडीची तपासणी केली असता वाहनामध्ये 3 खंजीर, कुलूप उघडण्याची टॉमी, लोखंडी रॉड, मिरचीची पूड, कोयता, पकड, दोरी, कुलूप, कटर व तोडायची स्टार असे साहित्य मिळून आले. हे इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं दिसून आलं. त्यांच्याकडून 3.25 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बहिणीच्या हळदीच्या कार्यक्रमात डीजे लावलेला असताना तू आम्हाला डीजेच्या गाण्यावर का नाचू दिले नाहीस असं म्हणत एकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली आहे. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या महिलेला देखील मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही घटना परभणी शहरातील युसुफ कॉलनीत 25 जुलै रोजी रात्री 11 वाजेच्या सुमाराला घडली. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आदिनाथ कांबळे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670, 8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आमदार पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परभणीच्या एकलव्य गुरुकुल इथं संस्थापक अध्यक्ष अशोक राख यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुकुल परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी समाजातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. त्यामध्ये प्रामुख्यानं महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, प्रिया भेंडेकर, प्रवीण कोकांडे, गोविंद गुटे, राऊत चपेले व गुरुकुलातील विद्यार्थी उपस्थित होते. परभणीच्या श्री शिवाजी विधी महाविद्यालय आणि जिल्हा वकील संघ परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं महाविद्यालयाच्या सभागृहात नवीन फौजदारी कायदे 2023 या विषयावर परिसंवादाचं आयोजन 26 जुलै रोजी करण्यात आलं. या परिसंवादात पुणे येथील सुप्रसिद्ध विधी अभ्यासक गणेश शिरसाट यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी जिल्हा सरकारी वकील DU Darade यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या परिसंवादाला विद्यार्थी व वकिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजेश देशमुख, वकील संघाचे अध्यक्ष मंचकराव सोळंके, वकील संघाचे पदाधिकारी व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. कृषी विभागाच्या आत्माचे प्रकल्प संचालक कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मानवत आणि रिलायन्स मानव लोकसंस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं मानवत तालुक्यातल्या रामपुरी इथं आणि रामेटाकळी इथं शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती गट प्रशिक्षण कार्यक्रम DS Chavan व नागेश गणेश कोरेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी नामदेव कदम, शिवाजी भारती, मंचक चेतन, रवी माने, देवा कोटंबे, अविनाश बालटकर आदींची उपस्थिती होती. परभणी पोलीस दलात नवीन थार गाडी दाखल झाली आहे. तिचं स्वागत व पूजन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी केलं. यावेळी पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.